नमस्कार. आता ऐश्वर्या जे काम करायला आलेली असते, जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी फाडायला आलेली असते, तिला रंगेहात जजेसने पकडलेलं असतं आणि त्यामुळे जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी फाडू शकत नाही. तर इकडे जानकी ऋषिकेशला देवी आईचा जागर करत असताना कौल मिळतो आणि तो कौल म्हणजे हाच असतो की इकडे ऐश्वर्या त्यांची चिठ्ठी फाडू शकलेली नसते. तर आता इकडे दुसऱ्या दिवशी स्पर्धेला सुरुवात होते. अंशुमन विचारे म्हणतात, चला आता आपण या 25 स्पर्धकांची यात नावं टाकलेली आहेत, या बॉक्समध्ये आपण आता लकी ड्रॉ खेळणार आहोत. यामध्ये आता इथून एका जोडीची निवड होणार आहे, ती जोडी असणार आहे आपली वाईल्ड कार्ड एंट्री. त्यासोबत या दोन जोड्यांची फायनल होईल. आता फायनलला पोचलेल्या दोन जोड्या आहेत ऐश्वर्या आणि सारंग, सौमित्र आणि अवंतिका. त्यांचं अभिनंदन करतात, सर्वजण टाळ्या वाजवतात आणि आता लकी ड्रॉच्या बॉक्समधून एक चिठ्ठी बाहेर काढली जाते. एक चिठ्ठी बाहेर काढतात तेव्हा सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश हे देवी आईचा धावा करत असतात की त्यात आमचंच नाव असू दे, आम्हीच वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून आमचं नाव येऊ दे देवा, असं जानकी आणि ऋषिकेश देवी आईला सांगत असतात. तर सौमित्र, अवंतिका देखील जानकी आणि ऋषिकेशसाठी प्रार्थना करत असतात. मात्र ऐश्वर्या आणि सारंग हे जानकी ऋषिकेशचं नाव येऊ नये म्हणून देवाकडे धावा करत असतात. तर देव आता कोणाचं ऐकतो बघूया. आता अंशुमन विचारे त्यातून एक चिठ्ठी बाहेर काढतात आणि म्हणतात, गेस करा ही चिठ्ठी कोणाची असेल. सगळे गावकरी ओरडतात, जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा त्यांचीच असणार. त्यांच्या नावाचा जोरजोरात जय जयकार केला जातो. सगळीकडे जानकी आणि ऋषिकेशचंच नाव ऐकायला येत असतं. तर आता जानकी ऋषिकेशला देखील खूपच आनंद होतो की आमचंच नाव येईल असं त्यांना वाटत असतं. आणि शेवटी अंशुमन विचारे ती चिठ्ठी उघडतात आणि बघतात तर काय, खरंच देवी आई ही जानकी ऋषिकेशच्या मदतीला धावून आलेली असते आणि त्यात जानकी आणि ऋषिकेशचंच नाव असतं. आता वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून जानकी ऋषिकेशची एंट्री झालेली असते. आता अंशुमन विचारे म्हणतात, चला जे लोकांच्या मनात, जे देवाच्या मनात तेच आता खेळणार आहे तिथे. आता वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून त्या स्पर्धकाचं नाव आलेलं आहे, ती जोडी इथे सिलेक्ट झालेली आहे. त्या जोडीचं नाव आहे जानकी आणि ऋषिकेश रणदिवे. आता मात्र जानकी आणि ऋषिकेश तिथेच स्पर्धेमध्येच उड्या मारायला सुरुवात करतात. त्यांचा आनंद तर गगनात मावेनासा झालेला असतो आणि सौमित्र अवंतिका देखील त्यांना येऊन लगेच मिठी मारतात. गावकरी तर नाचायलाच लागतात, कारण जानकी आणि ऋषिकेशला न्याय मिळालेला असतो. त्यांना स्पर्धेतून बाद करून देखील देवी आईंनी आता त्यांना वाईल्ड कार्ड म्हणून पाठवलेलं असतं, कारण त्यांचा प्रामाणिकपणाच त्यांच्या मदतीला धावून आलेला असतो. आता मात्र जानकी ऋषिकेशची निवड झाल्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगचा चेहरा पडलेला असतो. आता त्यांना कळून चुकलेलं असतं की आता आपली काही हयगय नाही, आता ही स्पर्धा दादा आणि वहिनीच जिंकणार, कारण त्यांना बाद करून सुद्धा काही उपयोग झाला नाही, एवढं प्लॅनिंग करून सुद्धा काही उपयोग झाला नाही. शेवटी दादा वहिनी जिंकले आणि ही स्पर्धा देखील ते जिंकणार. दादा वहिनी आता वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन या स्पर्धेत परत आले आहेत आणि आता शेवटी तेच जिंकणार. ऐश्वर्या ही सारंगकडे रागाने बघत असते. सारंगला तर ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. सारंग ऐश्वर्याजवळ येतो आणि म्हणतो, काय झालं, आपटलात ना तोंडावर, चांगले दातच घातले तुमचे घशात दादा वहिनीने. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग काही बोलू नका. तेव्हा सारंग म्हणतो, काय करू मग मी? अहो ही स्पर्धा आपण जिंकू की नाही आता अशी मला भीती वाटायला लागली आहे. जर ही स्पर्धा आपण हरलो आणि माझे घरातले लोक जर रस्त्यावर आले ना तर याद राखा ऐश्वर्या मी काय करेन. जेवढा मी शांत आहे ना तोपर्यंत, जर एकदा मला राग आला ना तर मी सांगू शकत नाही मी काय करेन. आता ऐश्वर्या सारंगचं ते रूप बघून जरा घाबरतेच. आता पुढे काय होणार असा ती विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.